कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
देशातील पहिली बुलेट ट्रेन लवकरच धावणार आहे. या शेतकऱ्यांना दोन हजार ऐवजी सात हजार रुपये मिळालेत. रिंग रेल्वेची संकल्पना प्रवाशांच्या मुळावर आली आहे. भारतीय वंशाच्या मथुरा श्रीधरन अमेरिकेत सॉलिसिटर जनरल बनले आहेत. आरे मेट्रो ते चित्रनगरी रोपवे सुरू होणार आहे. पाकिस्तानने लेजंड लीगमध्ये खेळण्यास नकार दिला. पल्लवी जोशींनी धक्कादायक अनुभव सांगितलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चार ऑगस्ट, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशातील पहिल्या बुलेट ट्रेनची. देशातील पहिली बुलेट ट्रेन सेवा लवकरच सुरू होणार आहे. मुंबई ते अहमदाबाद हे अंतर अवघ्या दोन तास सात मिनिटात पार होणार आहे. तसंच भावनगर येथून तीन नव्या रेल्वे गाड्यांना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवण्यात आला. भावनगर टर्मिनस येथे झालेल्या कार्यक्रमात भावनगर अयोध्या कॅन्ट, पुणे रिवा सुपरफास्ट आणि रायपूर जबलपूर या तीन नव्या गाड्यांची सेवा सुरू करण्यात आली. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन सुरू होणार आहे. या गाडीमुळे प्रवासाचा वेळ केवळ दोन तास सात मिनिटांवर येणार आहे. या पाचशे आठ किलोमीटरच्या मार्गावर बुलेट ट्रेन ताशी तीनशे वीस किलोमीटर वेगाने धावेल अशी माहिती वैष्णव यांनी दिली. ही गाडी मुंबईतील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथून सुरू होऊन वापी, सुरत, वडोदरा मार्गे अहमदाबादला पोहोचणार आहे. भावनगर अयोध्या एक्सप्रेस ही गाडी अकरा ऑगस्टपासून दर सोमवारी सुटेल. ती गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातील प्रमुख स्थानकांवर थांबेल. हडपसर पुणे ते रिवा सुपरफास्ट एक्सप्रेस सात ऑगस्टपासून दर गुरुवारी पुण्याहून सुटेल, तर परतीची गाडी सहा ऑगस्टपासून दर बुधवारी सुटणार आहे. रायपूर जबलपूर एक्सप्रेस चार ऑगस्टपासून दररोज धावणार आहे. ही गाडी रायपूरहून दुपारी पावणे तीन वाजता सुटून रात्री पावणे अकराला जबलपूरला पोहोचेल. परतीचा प्रवास सकाळी सहा वाजता सुरू होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या अकरा वर्षात चौतीस हजार किलोमीटर नवीन रेल्वे मार्ग टाकण्यात आलाय. सध्या देशात दररोज सरासरी बारा किलोमीटर नवीन रेल्वे मार्ग तयार केला जातोय असा दावा रेल्वे मंत्र्यांनी केला.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पंतप्रधान किसान सन्मान निधीची. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलाय. यावेळी केंद्र सरकारने देशभरातील नऊ पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या हप्त्यांच्या स्वरूपात सुमारे वीस हजार पाचशे कोटी रुपयांची रक्कम पाठवली आहे. पण यावेळी एक राज्य असं आहे जिथे फक्त दोन हजार रुपयेच नाही तर सात हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आलेत. हा दिवस आंध्र प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी आणखी खास होता. राज्य सरकारने केंद्राच्या पीएम किसान योजनेसोबत स्वतःची योजना जोडली आहे. त्याचं नाव अन्नदाता सुखी भव पीएम किसान योजना आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी रुपये वीस हजार देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. या अंतर्गत पहिला हप्ता म्हणून शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून पाच हजार रुपये आणि केंद्र सरकारकडून दोन हजार रुपये मिळालेत. अशा प्रकारे आंध्र प्रदेशातील सेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी सात हजार रुपयाची रक्कम पाठवण्यात आली. मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी निवडणूक जाहीरनाम्यात या योजनेचं आश्वासन दिलं होतं. सत्तेत येताच त्यांनी ही योजना लागू केली. राज्याची अर्थव्यवस्था आणि शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. या पावलामुळे शेतकरी स्वावलंबी आणि सक्षम होतील असंही नायडू म्हणाले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रिंग रेल्वेच्या संकल्पनेची. मुंबईच्या सार्वजनिक वाहतुकीवरील ताण, वाढती लोकसंख्या आणि उपनगरी रेल्वेची गती यावर तोडगा म्हणून काही माध्यमांतून रिंग रेल्वेची संकल्पना चर्चेत आणण्यात आली. मात्र ही योजना प्रत्यक्षात केवळ अव्यवहारी नसून ती अंमलात आणल्यास प्रवाशांच्या वेळेचा, पैशाचा आणि संयमाचा प्रचंड अपव्यय होणार आहे. शिवाय यामागे कोणतीही अधिकृत योजना किंवा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे सादर झालेला नाही, हेही आता स्पष्ट झालंय. मुंबईकडे दररोज येणाऱ्या दोनशेपेक्षा जास्त लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्या आहेत. यामधील शंभरपेक्षा जास्त गाड्या कल्याण स्थानकापर्यंत आणून पुढे त्या पनवेल, पुणे, दौंड मार्गे नाशिक किंवा मनमाडकडे वळवण्याची रिंग रेल्वे संकल्पना होती, जेणेकरून मुंबई उपनगरातील उपनगरीय लोकल आणि टर्मिनसवरील भार कमी होईल असा निष्कर्ष रेल्वे अधिकाऱ्यांनी काढला होता. मात्र या पर्यायी मार्गामुळे कल्याण ते मनमाडचं अंतर दोनशे सात किलोमीटरवरून जवळपास चारशे पंचवीस किलोमीटरवर पोहोचतं. म्हणजेच एका प्रवासात दोनशे अठरा किलोमीटर वाढ होईल. तसंच प्रवाशांना जास्त वेळ आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. रेल्वेच्या सध्याच्या दरानुसार दोनशे अठरा किलोमीटर वाढीचा प्रवास प्रत्येक प्रवाशाला अठ्ठ्याण्णव ते एकशे पन्नास रुपयांपर्यंत जास्तीचं भाडं मोजावं लागेल. एसी डब्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी हेच अंतर दोनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपयांपर्यंत महाग होऊ शकतं. एका गाडीमध्ये एक हजार प्रवासी धरले तर एका फेरीला एक ते तीन लाख रुपयांचा अतिरिक्त भाडेभार प्रवाशांवर येऊ शकतो.
महिन्याच्या हजारो फेऱ्या गृहीत धरल्या तर हा आकडा कोट्यावधींमध्ये पोहोचतो. प्रवाशांच्या दृष्टीने ही योजना वेळखाऊ, महागडी आणि पूर्णतः गैरसोयीची आहे. गाड्यांचं वेळापत्रक, फलाटांची उपलब्धता, स्थानकांची क्षमता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांचा वेळ, हे सर्व घटक लक्षात घेतल्यास ही संकल्पना प्रत्यक्षात आणणं म्हणजे प्रवाशांच्या मुळावर उठणं ठरेल, अशी प्रतिक्रिया प्रवासी संघटनेकडून व्यक्त केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारतीय वंशाच्या वकील मथुरा श्रीधरन यांची. अमेरिकेतील ओहायो राज्याचे अटर्नी जनरल डेव्ह योस्ट यांनी भारतीय वंशाचे वकील मथुरा श्रीधरन यांची सॉलिसिटर जनरल म्हणून नियुक्ती केली. यानंतर श्रीधरन यांच्याविरुद्ध वर्णद्वेषी आणि अपमानास्पद टिप्पण्यांचा पूर आला, ज्यामध्ये असा प्रश्न उपस्थित करण्यात आला की हे पद अमेरिकन व्यक्तीला का दिलं गेलं नाही. डेव्ह योस्ट यांनी नंतर मथुरा श्रीधरन अमेरिकन नागरिक आहेत, त्यांचे पती देखील अमेरिकन नागरिक आहेत हे नाकारलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडची. मुंबईतील वाहतुकीचा ताण आणि पर्यटन विकास या दोन्ही गोष्टींचा समन्वय साधणारा एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव सध्या चर्चेत आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडने आरे मेट्रो स्थानक ते गोरेगाव येथील फिल्म सिटी दरम्यान रोपवे सेवा सुरू करण्याचा विचार सुरू केलाय. हा रोपवे सुमारे दोन ते तीन किलोमीटर लांबीचा असेल. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या या मार्गामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, फिल्म सिटी आणि आरे कॉलनीपर्यंतची प्रवास सुविधा अधिक जलद, सोपी आणि पर्यावरणपूरक होणार आहे. या रोपवेच्या माध्यमातून दर तासाला अंदाजे दोन हजार ते तीन हजार प्रवासी प्रवास करू शकतील असा प्राथमिक अंदाज आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. पाकिस्तानचा संघ यापुढे जागतिक अजिंक्यपद लिजंड क्रिकेट स्पर्धेत खेळणार नाही अशी भूमिका पाकिस्तान क्रिकेट मंडळाने घेतली आहे. याचसोबत डब्ल्यू सी एलच्या संयोजकांवर त्यांनी आरोप करताना म्हटलं की संयोजक पक्षपातीपणा करत असून क्रीडा अखंडतेचा अभावही दिसून येतोय. डब्ल्यू सी एल या स्पर्धेचे प्रमोटर यांच्याकडून पुढल्या मोसमापासून महत्त्वाचा निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. त्यानुसार आगामी मोसमापासून पाकिस्तानला डावलण्यात येण्याचे संकेत मिळालेत. यामुळे कदाचित पाकिस्तान क्रिकेट मंडळाकडून न खेळण्याचा निर्णय घेण्यात आला असावा. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ज्येष्ठ अभिनेत्री पल्लवी जोशी यांची. ज्येष्ठ अभिनेत्री पल्लवी जोशी यांनी छोट्या पडद्याबरोबरच मोठ्या पडद्यावर आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. त्यांनी अलीकडेच एका मुलाखतीत त्यांच्या बालपणीचा एक मन हेलावणारा आणि अस्वस्थ करणारा अनुभव शेअर केलाय. वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी केवळ एका दृश्यासाठी त्यांना एका दिग्दर्शकाने कांचीलात मारल्याची घटना त्यांनी सांगितली. हे ऐकून अनेकांना धक्का बसलाय. पल्लवी म्हणाल्या, एका गाण्याच्या प्रसंगात मला नागदेवताची पूजा करताना रडताना दाखवायचं होतं, पण मला ते सगळं खूप विनोदी वाटत होतं, त्यामुळे मी सारखी हसत होते. अनेक शॉट्स घेतले, पण रडणं काही जमलं नाही. शेवटी शांतीलाल काकांनी बाबांना सांगितलं, तिला चापट मारा. बाबांनी नकार दिला. अखेर काकांनी स्वतः येऊन मला कानशिलात मारलं, असं त्यांनी सांगितलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.